सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः चौदा ऑगस्टचं दिनविशेष पाहणार आहोत आपण. दरवर्षी चौदा ऑगस्ट हा दिवस युग में आझादी किंवा पाकिस्तान स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिश प्रशासनाच्या समाप्तीनंतर पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळाले आणि या दिवशी त्याला सार्वभौम राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले. बांगलादेश पंधरा ऑगस्ट रोजी राष्ट्रीय शोक दिन साजरा करतो. त्यानंतर आपण चौदा ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. सोळाशे साठ मुघल फौजांनी चाकणचा किल्ला ताब्यात घेतला. अठराशे बासष्ट कलकत्ता उच्च न्यायालयाची स्थापना. अठराशे बासष्ट मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना. अठराशे त्र्याण्णव मोटर वाहनांची नोंदणी सुरू करणारा फ्रान्स हा पहिला देश. एकोणीसशे पंचेचाळीस दोन अणुबॉम्बच्या भयावह संहारानंतर जपानने शरणागती पत्करली आणि दुसऱ्या महायुद्धाचा शेवट झाला. एकोणीसशे त्रेचाळीस नागपूर विद्यापीठाने स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सन्माननीय डिलीट पदवी दिली. एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्तानला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. तसेच एकोणीसशे सत्तेचाळीस लॉर्ड माउंटबॅटन यांची स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर म्हणून नेमणूक. एकोणीसशे अठ्ठावन्न एअर इंडियाची दिल्ली मॉस्को विमानसेवा सुरू झाली. एकोणीसशे एकाहत्तर बहारीनला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. दोन हजार सहा श्रीलंकेच्या वायुदलाने केलेल्या बॉम्ब हल्ल्यात चन्नोलाई येथे एकसष्ट तामिळ मुली ठार झाल्या. दोन हजार दहा पहिल्या युवा ऑलिम्पिक स्पर्धा सिंगापूरमध्ये घेण्यात आल्या. एकोणीसशे त्रेचाळीस नागपूर विद्यापीठाने स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सन्माननीय डिलीट पदवी दिली. अठराशे त्र्याण्णव मोटार वाहनांची नोंद नोंदणी सुरू करणारा फ्रान्स हा पहिला देश. त्यानंतर आता चौदा ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे सत्याहत्तर डॅनिश भौतिकशास्त्रज्ञ हान्स क्रिस्टिन ओर्स्टेड यांचा जन्म. एकोणीसशे सात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या, लेखिका, महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री वकील गोदावरी परुळेकर यांचा जन्म. एकोणीसशे अकरा भारतीय तत्त्वज्ञानी वेदगिरी महर्षी यांचा जन्म. एकोणीसशे पंचवीस साहित्यिक, नाटककार, पत्रकार जयवंत दळवी यांचा जन्म. एकोणावीसशे सत्तावन्न विनोदी अभिनेता जॉन प्रकाशराव जनुमला उर्फ जॉनी लिव्हर यांचा जन्म. एकोणीसशे बासष्ट पाकिस्तानी क्रिकेटपटू, समालोचक रमीज राजा यांचा जन्म.
एकोणावीसशे अडुसष्ट क्रिकेटपटू प्रवीण आमरे यांचा जन्म. एकोणावीसशे बहात्तर हैती देशाचे पंतप्रधान, हैतियन व्यापारी आणि राजकारणी लॉरेंट लॅमोथो यांचा जन्म. एकोणीसशे एकोणपन्नास अमेरिकन टोळीचे नेते, क्रिप्सचे संस्थापक डेमन वॉशिंग्टन यांचा जन्म. एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्तानी समाजसेवी आणि अब्दुल सत्तार एधी यांच्या पत्नी बिल्किस एधी यांचा जन्म. एकोणीसशे तेहतीस स्विस रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार रिचर्ड आर अर्न्स्ट यांचा जन्म. एकोणीसशे चोवीस नॉर्वेजियन वस वास्तुविशारद, हेडमार्क संग्रहालयाचे रचनाकार स्वेर्रे फेरन फेहन यांचा जन्म. अठराशे एकोणनव्वद एस्टोनिया देशाचे पंतप्रधान, वकील आणि राजकारणी ओटो टायफ यांचा जन्म. अठराशे शहात्तर सर्बियाचा राजा अलेक्झांडर अलेक्झांडर पहिला यांचा जन्म. अठराशे एकाहत्तर चीन देशाचे सम्राट गॅनुक्सू एम एम्पिरर यांचा जन्म. अठराशे सदुसष्ट इंग्रजी कादंबरीकार आणि नाटककार, नोबेल पुरस्कार जॉन गॅल्सवर्थी यांचा जन्म. आता आपण चौदा ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे अठ्ठावन्न मूलद्रव्यांच्या समस्थानिकांच्या शोधाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे फ्रेंच प्र पदार्थ वैज्ञानिक जीन फ्रेडरिक जोली जोलिओट यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे बहात्तरच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारे पहिले भारतीय कुस्तीगीर खाशाबा जाधव यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रेस कार निर्माते आणि ड्रायव्हर एन्सो फेरारी यांचे निधन. दोन हजार अकरा हिंदी चित्रपट अभिनेते, निर्माते शम्मी कपूर यांचे निधन. दोन हजार बारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्री विलासराव देशमुख यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय गुंतवणूकदार आणि स्टॉक ट्रेडर आकासा एअरचे संस्थापक राकेश झुन झुनझुनवाला यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय राजकारणी, महाराष्ट्राचे आमदार विनायक मेटे यांचे निधन. दोन हजार चौदा अमेरिकन पत्रकार आणि शैक्षणिक मोमेंट मासिकचे सहसंस्थापक लिओना सिफिन यांचे निधन. दोन हजार चार पोली पोलिश जन्म अमेरिकन कादंबरीकार, निबंधकार आणि कवी, नोबेल पुरस्कार झेल्लाव मिलोज यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव बल्गेरियन स्विस लेखक, नोबेल पुरस्कार इलियास कॅनेटी यांचे निधन. एकोणीसशे एक्केचाळीस फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार पॉल सबाटियर यांचे निधन. अठराशे नव्वद अमेरिकन पुजारी आणि नाईट्स ऑफ कोलंबसचे संस्थापक मायकेल जे मॅकगिव्हनी यांचे निधन.
पाचशे ब्याऐंशी बिजांटीन सम्राट टायबेरियस दुसरा कॉन्स्टंटाईन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.